प्रतापपूरमध्ये अवैध घरकुल बांधकामावर ग्रामस्थांचा संताप, प्रशासन झोपेत, नोटिसांकडे दुर्लक्ष. प्रतापपूर तालुका संगमनेर घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या लाभार्थ्याने नियम धाब्यावर बसवून अनधिकृतपणे बांधकाम सुरू केल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. ग्रामपंचायतीने तीन वेळा नोटिसा बजावूनही बांधकाम सुरूच असल्याने प्रशासन अवैध कामांना घाबरतंय का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. धोंडीराम आंधळे यांनी ग्रामपंचायत व पोलिसांकडे तक्रार दिली असली तरी कारवाई न झाल्याने ग्रामस्थ नाराज आहेत. संबंधित लाभार्थी शिवाजी शिंदे यांना 25-25 फूट क्षेत्रावर बांधकामाची परवानगी मिळाली होती. मात्र त्यांनी सुमारे 625 चौरस फुटावर बांधकाम सुरू केले असल्याचे समोर आले आहे. ग्रामपंचायत अधिकारी भाऊसाहेब राशीनकर यांनी सांगितले की, दोन वेळा नोटिसा देण्यात आल्या असून तिसरी नोटीस प्रक्रियेत आहे. मंजूर क्षेत्रापेक्षा तीनपट जास्त बांधकाम झाल्याने ते अवैध ठरते. पुढील बैठकीत कारवाईचा निर्णय घेतला जाईल. सरपंच पांडुरंग आंधळे यांनी सांगितले की, घरकुल कामासाठी केवळ 25 बाय 25 फूट मंजुरी आहे. मंजूर आराखड्याबाहेर बांधकाम झाल्याचे स्पष्ट असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवला आहे. दरम्यान, अधिकारी घटनास्थळी गेल्यावर शिंदे यांच्या कुटुंबियांकडून विरोध झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. गावातील काही पुढाऱ्यांकडून संबंधितांना राजकीय पाठबळ मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली असून अवैध बांधकाम थांबवले नाही तर ग्रामस्थांचा संताप उफाळून येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. Thokhashahinews24साठी शेख शफीक मणियार.